हे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकरांचा, डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज भैयासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बाराव्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून आणि कार्यक्रमासाठी इथे उपस्थित असलेले धम्ममंचकावरती भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, जवी पवारजी, अमरसिंगजी चव्हाण, चळवळीचे अभ्यासक, ज्यांनी चांगल्यापैकी आज मार्गदर्शन केलं. जरा भैयासाहेबांच्या जयंतीचा पॅटर्न बदलावा, कारण चौथं पुस्तकाचं एडिशनचं आज प्रकाशन करण्यात आलं. चार एडिशन निघाली, प्रत्येक एडिशन हे हजार हजार पुस्तकाचं होतं. त्याच्यानंतर एक जंजाळे म्हणून आहेत, त्यांचं एक पुस्तक मध्यंतरी भैयासाहेबांवरती संपूर्ण इतिहासावरती आलं. जवी पवारांनी दोन पुस्तकं अजून लिहिलेली आहेत भैयासाहेबांवरती, विधानसभेतील भैयासाहेब वगैरे याप्रमाणे. माजी आमदार त्यांची संपूर्ण भाषणांचं एक पुस्तक आहे. हे सर्व पुस्तकांच्या प्रती अनेक हजारोनी खपल्या, लोकांना इतिहास माहिती झाला आणि त्याच्यामुळे बाबा सद्यस्थितीमध्ये जे प्रबोधन व्हायला पाहिजे समाजाचं, सहा डिसेंबर बारा डिसेंबर या सहा दिवसामध्ये एक लोकांचं प्रबोधन एखादा विषय घेऊन जावं आणि त्याच्यावरती प्रकाश टाकावा म्हणून आज अमरसिंग चव्हाण त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी चांगल्यापैकी असं विश्लेषण केलं बाबा. म्हणजे महाराष्ट्रातील निवडणुका ज्या झाल्या आत्ताच आणि आपली परिस्थिती काय, वंचित बहुजन आघाडीचे काय, आंबेडकर मुवमेंट चळवळीमधली काय आहे, हे अगदी सविस्तरपणे त्यांनी मांडलेलं आहे आणि आपल्याला पुढे काय करावं लागेल बघ.
धम्म चळवळ एका बाजूला, दुसऱ्या बाजूला राजकीय चळवळ, हातामध्ये हात घालून या चालाव्या लागतात बाकी. तशी परिस्थिती होती. त्यांनी जो उल्लेख केला सत्तावन्नच्या इलेक्शनचा, नऊ खासदार, सतरा आमदार, त्यावेळची परिस्थिती वेगळी होती सगळी पूर्णतः. बाबासाहेबांची धम्म चळवळ चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन आणि एका बाजूला रिपब्लिकन पार्टीचे लीडर, दुसऱ्या बाजूला भारतीय बौद्ध महासभा, भैयासाहेब आणि त्यांचा त्यांच्याबरोबर असलेले लोक. आणि सभेचं स्वरूपच त्यावेळेला वेगळ्या स्वरूपाचं असायचं. सकाळच्या वेळेला भारतीय बौद्ध महासभेची सभा असायची, अधिवेशन असायचं, धर्मांतराचा कार्यक्रम सकाळी व्हायचा. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये जेवणाच्या सुट्टीच्या नंतर रिपब्लिकन पार्टीची सभा त्याच मंचकावरती, त्याच मैदानात, त्याच ठिकाणी ही रिपब्लिकन पक्षाची मीटिंग व्हायची, सभा व्हायची आणि संदेश देण्यात यायचे. हे असे एकत्र कार्यक्रम होत असताना चळवळ ही जोमाने फैलली. एका बाजूला बौद्ध महासभा धम्म वाढला, दुसऱ्या बाजूला रिपब्लिकन पार्टी वाढली आणि त्याच्यामुळे हे रिझल्ट चांगल्या संख्येने आले. एक चळवळ महाराष्ट्रामध्ये राजकीय नेतृत्व, राजकीय पक्ष म्हणून उदयास आला आणि त्याचा महाराष्ट्रामध्ये दबदबा होता. महाराष्ट्रात नाही तर त्या काळाला युपीमध्ये देखील आपलं सरकार होतं, युपीमध्ये आपले खासदार निवडून येत होते. पंजाबमध्ये आपलं मिलीजुली सरकार होती एकोणीसशे बासष्टच्या काळामध्ये रिपब्लिकन आणि अकाली दल. हा सगळा इतिहास आहे तो पुन्हा एकदा त्याला वैभवशाली इतिहास बनावा, राजकीय इतिहास बनावा म्हणून ह्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये मी डिसिजन घेतला आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी की रिपब्लिकन वंचित बहुजन आघाडीला आपण सहकार्य करावं आणि खुल्या मनाने आपण ह्या राजकारणामध्ये उडी घ्यावी. जिथपर्यंत हे इलेक्शन्स आहे, रिझल्ट येतील, मतदान होईल, तोपर्यंत आपण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांबरोबर उभं राहून जास्तीत जास्त त्यांचा प्रचार करावा हे आम्ही ठरवलं आणि त्याप्रमाणे कार्याला सुरुवात केली. मी देखील एक आठवडाभर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नऊशे एक किलोमीटर काही पंधरा चौदा पंधरा उमेदवारांच्या प्रचाराच्या सभा घेतल्या.
आनंद वाटला त्या सभा वगैरे घेत असताना ते सभेचं चित्र बघितलं, महाराष्ट्रामधलं चित्र बघितलं की संपूर्ण आंबेडकरी चळवळीतील समाज जो पार्लमेंटच्या इलेक्शन्समध्ये विरोधात गेला होता तो आज संपूर्ण वंचित बहुजनच्या आघाडीच्या माध्यमातून उभा राहिला होता. भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देईल, समता सैनिक दलांच्या सर्व सैनिकांना धन्यवाद देईल की शेकडोच्या संख्येने ते लोक उमेदवारासमोर बरोबर होते, शेवटपर्यंत जराही हलले नाही. हे चित्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं. शेवटची सभा मला वाटतं मी लातूरमध्ये केली आणि दुसऱ्या दिवशी प्रचाराचा यंत्रणा संपूर्ण स्टॉप होणार होती, थांबणार होती. शेवटची आम्ही पुण्याला केली, त्याच्या आधी मी लातूरमध्ये होतो. चांगली परिस्थिती होती. लातूरचे उमेदवार देखील झगडे हे खूप मोठ्या चांगल्या प्रकारे निवडून येतील असं वाटत होतं, कारण तेवढा समुदाय होता, संपूर्ण समाज हा एकत्र आलेला दिसत होता. तेव्हा त्या उमेदवारांनी सांगितलं की जवळजवळ भारतीय बौद्ध महासभेच्या शंभर एक महिला सकाळी आठ वाजता घर सोडतात आणि रात्री दहा वाजता जात आहेत. प्रत्येक घराघरामध्ये जाऊन हा प्रचार चालू आहे. अनेक कारणं होती का रिझल्ट आले नाही. नंतरच्या काळामध्ये आता बघताय की ई व्ही एमवरती बोट दाखवण्यात आलं, याचा फायदा हा वंचित बहुजन आघाडीला मिळाला असं माहीत बघ. हे सगळं होत महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राजकीय चळवळ असणं, आंबेडकरी मुवमेंटची चळवळ असणं गरजेचं आहे, कारण ज्याच्यामुळे आपले हक्क आणि अधिकार आपण शाबूत ठेवत जाऊ. अनेकांनी टीका केल्या, आपल्या भाषणातून त्याच्यावरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. मी सहा डिसेंबर रोजी भरपूर ह्याच्यावरती बोललेलो आहे, पुन्हा रिपिटेशन करणार नाही. परंतु जो टीका करत होते त्यांना देखील माझं विचारणं आहे, बाबा आज काँग्रेसबद्दल तुम्ही बोलत होतात, काँग्रेसबरोबर चला. आज काँग्रेसची ध्येय धोरणं ही विरुद्ध प्रकारे चाललेली आहे. तेलंगणा असेल, कर्नाटका असेल, जिथे काँग्रेसची राज्य आहे, जे आलेलं जजमेंट आहे, सेवन जजेसचं जजमेंट आहे, रिझर्वेशन इन रिझर्वेशन शेड्यूल कास्टमध्ये ते पहिले ए बी सी डी जर लागू कुठे केली असेल तर या काँग्रेसच्या राज्यामध्ये केलेली आहे. त्याच्या विरुद्ध का नाही तुम्ही आवाज उठवत?
आज ई व्ही एममध्ये घोटाळे झाले आहेत, त्याच्यामध्ये का नाही तुम्ही आवाज उठवत? या असे बेसिक प्रश्न मी सहा डिसेंबरला माझ्या एक तासाच्या भाषणामध्ये बोललो होतो, त्याचं रिपिटेशन करत नाही. पण राजकीय चळवळ ही आपल्याला ह्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नव्याने उभी करावी लागेल. वंचित बहुजन आघाडीला भारतीय बौद्ध महासभा जेव्हा जेव्हा इलेक्शनचं प्रोसेस सुरू होईल तेव्हा तेव्हा आपण त्यांना साथ देऊ. इलेक्शन झाल्यानंतर भारतीय बौद्ध महासभा आपलं काम करेल. राजकीय आपला काही भारतीय बौद्ध महासभेचा अजेंडा नाही, परंतु एक राजकीय चळवळ होणं गरजेचं आहे. जे काही पूर्वीच्या काळामध्ये बी एस गायकवाड यांनी सांगितलं की ते पूर्वी जात होते बाबा मीराताई त्यांच्याबरोबर ते सगळेजण, त्या मी देखील ऑब्झर्व केलेलं आहे. काही मोजकी माणसं भारतीय बौद्ध महासभेच्या सभेला असायची जी वयोवृद्ध होती, परंतु आज चित्र झपाट्याने बदलत चाललेलं आहे. समाजाची जी मोठी चूक झाली, मग असं तरी मी म्हणेन की जास्त प्रसिद्धी ही राजकीय पक्षाला दिली आणि धम्म गतीला ही धम्माला कमी दिली. धम्म हे फाउंडेशन आहे हा, जे आज आपण बघतो सत्ताधारी जे केंद्रामध्ये आहे, स्टेटमध्ये आहे, त्यांनी डझनानी अशा संघटना काढल्या, धार्मिक संघटना काढल्या, आपला बेस तयार केला आणि राजकीय चळवळीला त्यांनी सपोर्ट केला. राजकीय चळवळ त्याच्या माध्यमातून उभी राहिली. उत्तर प्रदेशामध्ये मी आता पंधरा दिवसापूर्वी होतो, मोठ्या संख्येने असलेल्या लोकांना मी संबोधित करत असताना म्हणे यहाँ भी गलत हुआ है, राजनीति को ज़्यादा महत्व दिल्यामुळे आज उत्तर प्रदेशामध्ये जे आंबेडकर मुवमेंटची पक्ष चालू आहे त्यांची गती त्यांची गती कमी होण्याचं कारण कारण त्यांनी नुसतं राजकारण केलं, दुसऱ्या ज्या संघटना उभ्या करायला पाहिजे होत्या त्या केल्या नाही. ह्या सगळ्या झालेल्या चुका आपण महाराष्ट्रामध्ये सुधरू. भैयासाहेब आंबेडकर देखील एका बाजूला बौद्ध महासभेचे अध्यक्ष होते, दुसऱ्या बाजूला रिपब्लिकन पार्टी मुंबई प्रदेशचे अध्यक्ष होते, की ज्यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे चौसष्टचा जो सत्याग्रह झाला, जेल भरो सत्याग्रह, त्या जेल भरोच्या सत्याग्रहामध्ये मुंबईमधून सगळ्यात जास्तीत जास्त लोक ही जेलमध्ये गेली, अरेस्ट झाली. म्हणजे आता नवीन पिढीला सांगू इच्छितो एवढ्या मोठ्या संख्येने इथे जेल भरो या पूर्णतः देशामध्ये झालं. श शेवटी काँग्रेसने ठरवलं की जेल वगैरे बंद करा, कारण संपूर्ण जेल भरलेले होते. काही लाखांनी साडेचार लाख लोक त्यावेळेला अरेस्ट झाली होती आणि जास्तीत जास्त लोक भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये अरेस्ट झाली होती. जेल नंतर ओपन करण्यात आली आणि ज्या मागण्या होत्या त्या मान्य झाल्या. एवढी प्रचंड शक्ती ह्या आंबेडकरी चळवळीमध्ये आहे. ही चळवळ पुन्हा एकदा तिला वैभवशाली, गौरवशाली इतिहास प्राप्त करून देण्यासाठी आपण त्यांना मदत करू. मी भैयासाहेब आंबेडकरांना पुन्हा विनम्र अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
धन्यवाद साहेब. यानंतर मुंबईचे सन्मान्य अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या ठिकाणी आपल्या सर्वांचं.